माझ्या आंब्याच्या बागेमध्ये लहान मोठे असे एकूण जवळपास 100 झाडं आहेत आणि यावर्षी 30 ते 35 झाडं फुटलेले आहेत. जे झाडं फुटलेले आहेत ते मोठे आहेत आणि जे काही छोटे झाडं आहेत 2-3 वर्षाचे, ते झाडं अद्याप फुटलेले नाहीत. ते झाडं पुढच्या वर्षी फुटणार आहेत. आता बागेमध्ये काही झाडांना छोटे आंबे तर काही झाडांना मोठे आंबे लागतात, कारण की ज्या झाडाला जास्त आंबे लागतात त्या झाडाच्या आंब्याची साईज छोटी होते आणि ज्या झाडाला कमी प्रमाणात माल लागतो त्या झाडाची आंब्याची साईज देखील मोठी होते. मग काही 200, 250 आणि 300 ग्रामपर्यंतसुद्धा आंब्याची साईज होत असते. आता माझ्याकडे आता याच्यात दोन झाडं असे आहेत की त्या दोन झाडाचे आंबे जवळपास 250 ते 300 ग्रॅमपर्यंत भरू शकतात. अशा पद्धतीचे मोठे आंबे या झाडाला आहेत. आपण पाहू शकता की हे एक झाड आहे आणि या झाडाला जवळपास 250-300 ग्रामपर्यंत हा आंबा असू शकतो. याच्यापेक्षाही आंब्याची साईज मोठी झालेली आहे. भलेही याला माल कमी निघेल, पण आंब्याच्या साईज मोठी आहे आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे. कारण की आज बाजारामध्ये ग्राहक खरेदी करत असताना तो क्वालिटी बघतो. काय तर मोठी साईज आणि चांगली क्वालिटी असेल तर आंबा बाजारामध्ये सहजपणे विकतो आणि ग्राहकही आज चांगल्याच आंब्याची मागणी करत असतात. त्यामुळं हे असं एक झाड आहे. या झाडाला जवळपास 2 कॅरेट माल निघू शकतो आणि या झाडाच्या आंब्याची साईज जवळपास 300 ग्रामपेक्षाही मोठी असू शकते. मग हा एक बघा, हा आंबा हा 300 ग्राम जवळपास हा आंबा भरू शकतो. याच्यापेक्षाही काही आंबे आतमध्ये, झाडाच्या आतमध्ये आहेत, त्यांची साईज देखील मोठी आहे. कारण की हे झाड अत्यंत सुदृढ असं झाड म्हणावं लागेल. त्यामुळं या झाडाच्या आंब्याची साईज मोठी झालेली आहे.